सर, आता ज्या वेळेला आपण डिस्कशन ERCP बद्दल करणार आहोत, तर नेमकं ERCP म्हणजे काय ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगू शकाल का सर?
अगदी अगदी सहज. तुम्ही जसं म्हणालात एंडोस्कोपीने ऑपरेशन, सो आता ही कन्सेप्ट लोकांनाही हळूहळू समजत चाललेली आहे. जसं तुम्ही जसं लॅप्रोस्कोपीमध्ये निष्णात आहात सर, बाहेरून आधी ओपन सर्जरी व्हायचं, आता लॅप्रोस्कोपीने होतं. तसेच बऱ्याचशा गोष्टी एंडोस्कोपीद्वारे ऑपरेशन करणं चालू झालेलं आहे आणि हे बरेचसे मागचे काही वर्ष चालू आहे. अशी काही खूप नवीन प्रोसिजर आहे असं नाही. एंडोस्कोपिक ऑपरेशन्स हे one of the most fast developing system आहे, फील्ड आहे. ERCP मागचे 40 वर्ष आहे, 40 वर्षांपासून होते आहे, हळूहळू डेव्हलप होत अगदी रिफाईंड अशी प्रोसिजर झालेली आहे ही. तर याचं बेसिक काय आहे, तर ERCP, endoscopic retrograde cholangio pancreatography असं याचा फुल फॉर्म आहे सर. तर याचं मेनली एंडोस्कोपीद्वारे आपले कोलँजिओस्कोप म्हणजे काय, तर आपल्या पित्तनलिका आणि पँक्रियाटोग्राफी म्हणजे पँक्रिया स्वादुपिंडाशी रिलेटेड जी काही प्रोसिजर्स आधी डायग्नोसिससाठी केलं जायचं, आता ERCPचा मेनली थेरप्युटिक म्हणजे फक्त ऑपरेशन किंवा आतमधून इंटरव्हेन्शनसाठी मेनली उपयोग आपण करतोय. MRI वगैरे डेव्हलप झाले, त्याच्यामुळं डायग्नोसिससाठी ERCP जे वापरलं जायचं त्याची गरज आता कमी पडते. पण ERCP ही मुख्यतः पित्तनलिका आणि स्वादुपिंड याच्या आजारांमध्ये काही इंटरव्हेन्शन करून ऑपरेशन करण्यासाठी जी एंडोस्कोपिक प्रोसिजर आहे ती ERCP sir.
म्हणजे सोप्या भाषेमध्ये अन्ननलिका जठर बघणारा एंडोस्कोपी म्हणजे साधी अप्पर जी एंडोस्कोपी म्हणूया.
करेक्ट.
आणि स्वादुपिंड पित्तनलिका जर का काही ट्रीटमेंट करणारी एंडोस्कोप असेल तर त्याला ERCP म्हणून असं म्हणूयात का सर?
अगदी सर. सो एंडोस्कोपी म्हटलं की कुठल्याही आपले जे काही पचन संस्था आहे याच्यात आतड्यांमध्ये आतमध्ये तपासणी करायची म्हणजे एंडोस्कोपी. मग ती वरून असेल तर त्याला जसं तुम्ही म्हणाला अप्पर GI, खालून कोलोनॉस्कोपी, याच्याबद्दल आपण बोललोय. एंडोस्कोपी ERCP सुद्धा सिमिलर आहे, फक्त त्याच्यातले काही भाग थोडे वेगळे आहेत. याचा कॅमेरा थोडा वेगळा असतो, ही जी दुर्बीण असते जरा जाड असते. नॉर्मल एंडोस्कोपीमध्ये आपल्याला समोर बघता येतं, म्हणजे त्याचा कॅमेरा अगदी टिपला असतो, स्कोपच्या कॅमेराच्या पुढे पुढे असतो. ERCPमध्ये हा कॅमेरा साईडला असतो, त्यामुळे अगदी एक्सपिरियन्स एंडोस्कोपिस्टच हे, कारण ब्लाइंडली तुम्ही अगदी जठर क्रॉस करून छोट्या आतड्यापर्यंत ब्लाइंडली जावं लागतं आणि तिथनं आपल्याला तो जो पित्तनलिकेचं ओपनिंग आहे अँप्युला ते अगदी समोर दिसतं. म्हणजे ERCPच्या स्कोपचा खरा फायदा तिथे अँप्युला समोर दिसतो तेव्हा आहे. नॉर्मल एंडोस्कोप जे आपण करतो डायग्नॉस्टिक, तर त्याच्यामध्ये अँप्युला डायरेक्टली आपल्याला चांगला दिसू शकत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर तर बाकी ऑपरेशन आणि हे जे करणं तर शक्य होणारच नाही. म्हणून हे ERCP late 70s early 1980sमध्ये जे डेव्हलप केलं गेलं त्यावेळेस खूप क्रूड होतं, पण आता अजून रिफाईन हळूहळू होत गेलं जसे दशक वाढत गेले. पण तेव्हापासनं गरज अशी होती की पित्तनलिकेच्या इंटरव्हेन्शन, स्वादुपिंडाच्या इंटरव्हेन्शनसाठी एंडोस्कोपिक जी टेक्निक आहे ती तेव्हापासनं डेव्हलप होत आलेली आहे.